कसं आहे बघितलं का आज नाना? किती आज किती
बोला. आज तीन.
कस काय टकाटक मध्ये चाललं का नाही?
हा, पुढं जाऊ, पुढं जाऊ, खाली जाऊ.
हा, कसं आहे बघा का रस्त्याची तरी बघा कशी खळ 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 करते.
ए, घे चल ही.
हा, चला.
हे टाक. तर मित्रांनो नमस्कार सगळ्यांना. अं, वाघ आपला परत एकदा
बोकडं खाण्यासाठी रेडी.
दवाखान्यात रेडी परत आणखीन आलाय बघा वाघ आपला दवाखान्यातनं मटण खायला आलाय.
मटण खायला.
फलाना करणं पण किती ठरवलं.
वाघाच्या हाताचं ऑपरेशन झालं आज आणि ऑपरेशन सक्सेस झालं. सगळ्यांनी व्हिडिओ पण बघितला असेल, आहे का नाही?
बघितलं की झालं सगळं.
हां, ओके. हा?
नाही काय.
नक्की दुखत बिकत नाही ना?
होय.
हात दुखतोय का?
ते थोडा थोडा.
लय हलवू नका.
<laughs> झालाय वाघ आपला रेडी. कस्टमर चालू आहे.
हा, तिथं बघ की ताट लाव.
मग रवि शिंदे.
होय मयूर, हो कला का नाही? अरे, तिथं ताट लावा उरका.
ये नाना का होटल है, नाना बनाते हैं सब नाना. हाँ, ये देखो हम अभी रास्ता भरते, देखो ऐसा गरम गरम रास्ता भरने का. देखा क्या गरम गरम रास्ता भरने का ऐसा. हाँ, आ जाओ जल्दी खाने के लिए.
हे आमच्या हॉटेलमध्ये एकच बिहारी एवढंच हिंदी बोलतो.
हाँ, हम खाली अकेला बिहारी, यूपी का आदमी हम.
हम्म. हम्म. हम्म.
मुडवा बोलते, मुडवा बोलते, मुडवा.
आज पवन आलाय माझ्या बरोबर हॉटेलवर. काय पवन, कशी काय हवा? हा.